नमस्कार. या मतलबी दुनियेत माणसाच्या अश्रूंची नोंद कुणीच घेत नाही, कुणी किंमतही देत नाही. माणसाच्या दुःखाचं, वेदनांचंही तसंच आहे. परंतु एखाद्याच्या क्षुल्लक चुकांचीही नोंद ज्यांचा त्याच्याशी काहीही संबंध नाही ते सुद्धा अगदी हिरिरीने घेत असतात. जे काम आपण करायचं निश्चित केलं आहे ते काम सचोटीने पूर्ण करावं, वेळेत पूर्ण करावं आणि ते काम पूर्ण वेळ करावं. यश केवळ आपलंच असेल. सौंदर्य शरीरात नसतं, ते असतं माणसाच्या कृती, विचार, वागणूक आणि संस्कारामध्ये. कृती, विचार, संस्कार आणि चारित्र्य ज्या व्यक्तीच्या शरीरात आहे ती जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे. यशस्वी होण्यासाठी चुकणं आणि शिकणं या दोन्हीही तितक्याच महत्त्वाच्या गोष्टी असतात, कारण आजची वाईट वेळ उद्याच्या चांगल्या परिस्थितीचा शोध घ्यायला शिकवते. नाव कमव या आईवडिलांच्या चार शब्दात जी ताकद आहे ती कोणत्याही इतर प्रेरणास्थानामध्ये नाही. स्वावलंबी होण्याची सवय केली पाहिजे, कारण इतरांचे आधार माणसाला अपंग बनवतात आणि अपेक्षा कमजोर करून टाकतात. बाजारात मिळणाऱ्या सर्व काही वस्तू किंवा सामान अगदी सहजपणे पैसे देऊन विकत घेता येतं आणि विकतासुद्धा येतं, पण त्यात मात्र आनंद विकत घेता येत नाही आणि त्याला विकताही येत नाही, कारण आनंद वस्तू किंवा सामान नाही, तो असा एक अनमोल क्षण असतो की त्यामुळं मनातील ताणतणाव दूर होतात आणि नव्यानं जगण्यासाठी प्रेरणा देणारे ठरत असतात. म्हणून लहानसहान गोष्टींमध्ये आनंद शोधण्याचा, आनंद घेण्याचा प्रयत्न करावा. असा क्षण वारंवार येत नाही, म्हणून त्या अनमोल क्षणाचे महत्त्व जाणून घेतले पाहिजे. चुनौतियाँ जीवन को रोचक बनाती है और उन पर काबू पाना जीवन को सार्थक बनाता है. हम जीवन की हर चुनौतियों को हिम्मतवान बनकर स्वीकार करेंगे, अपने जीवन को सार्थक बनाएंगे. धन्यवाद.